मोर्शी तालुक्यातील निंभारणी येथे घाटातून अवैध उत्खनन होत असल्याची नागरिकांची ओरड असून तहसील प्रशासन खरंच या बाबीपासून अनभिज्ञ आहे की तो गांधारीची भूमिका वठवीत आहे याबद्दल अनेक तर्कवितर्क लावला जात आहे. या दोन्ही घाटावर प्रतिबंध असताना सुद्धा यंत्राच्या साहाय्याने उपसा केला जात आहे. मुख्य म्हणजे घाट मालक प्रामाणिकता दाखविण्यासाठी रात्रीच्या अंधारात जेसीबी, पोकलँड आणि हायड्रासारख्या अत्याधुनिक मशिनीने उत्खनन केल्या जात आहे. तिवसा तालुक्यातील फत्तेपूर जावरा या घाटाचा लिलाव झाला असून वर्धा नदीच्या या दोन्ही घाटातून अवैध उत्खनन होत असल्याची धक्कादायक बाब गावकऱ्यांच्या तक्रारीनंतर उघड झाली आहे. या दोन्ही घाटातून सर्व नियम बांध्यावर धाब्यांवर बसवून नियमबाह्यरित्या उत्खनन केला जात आहे. घाटातून मनुष्यबळाच्या साहाय्याने उत्खनन किंवा उपसा करता येत येईल असा नियम आहे. घाट चालकाचा लिलाव झाल्यावर घाटाचा ताबा दे देताना करारनामान्य महसूल विभागाच्या सर्व नियम आणि शर्तीचा उल्लेख असतो. नियमाचा भंग झाल्यास जमानत रक्कम परत मिळणार नाही असा सुद्धा करारनामान्य उल्लेख असतो. अधिकाऱ्यांना मेसेज करून नियमांना दिली जाते तिलांजली. शासकीय नियमानुसार चालल्यास दिवसकाठी पाच पन्नास गाड्या निघू शकतात आणि आपण तर कोट्यवधी रुपयात घाट घेतला आहे, मग आपले कोट्यवधी रुपये निघणार कसे हा प्रश्न घाट चालकाला भेसावत असतो. अशा वेळेस ते महसूल आणि पहसूल आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांना मेसेज करून नदीपात्रातून नियमबाह्य उपसा करत असतात. महसूल आणि पोलीस विभागातील अधिकाऱ्यांना देखील दिसत असून ते गांधारीची भूमिका वठवीत असतात.
तर जो आपला अ, प्रमोद गोमकाळे यांचा जो घाट आहे निंबारणीचा, याच्यामध्ये जर ते रात्रीच्या सहा नंतर किंवा सूर्यास्तानंतर जर कुठले उत्खनन करत असतील तर सर्व नागरिकांना विनंती आहे, त्यात तेथील तलाठी, मंडळाधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील या सर्वांना त्यांनी कळवावे. त्यांच्याकडून जर कुठली कारवाई झाली नाही तर डायरेक्टली मला कॉल करावा, आम्ही त्यांच्यावर नक्कीच कारवाई करू. त्याच्यावर जिल्हा खनिकर्म अधिकारी यांच्याकडून अभिप्राय मागून कारवाई करण्यात येईल.
दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.